बघा, वय कमी व्हायच्या गोळ्या आहेत त्या, ते तुम्हाला व्हिडिओत दिसणार आहे.
4 वर्ष एक गोळी खाल्ली की 4 वर्ष कमी.
हे असं वाटायला की काश्मीरला न्यायला लागले त्याला बर्फात खेळायला.
पॅक केलं पूर्ण.
हा, So hello guys, welcome, good morning and कसं काय? सो गाईज, तर आज मी आणि दीदी चाललोय थोडं मार्केटमध्ये, दीदीचं काम आहे. सो विहान आता घरी होता आणि रडेल, मग म्हणलं त्याला पण घेऊन जाऊ. आणि येता येता जर वेळ झाला तर मग सियाला पण घेऊन येणार, जर नाही वेळ झाला तर मग फोन करणार आणि अतुलला पाठवणार. सो चला आता आम्ही निघतो. अरे विहान बघा गाईज,
भारीच. बरं काढून ठेवलं.
वा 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 वा, जर्किंग. अरे हात किती रे ठाकूर.
छान आहे ना?
हा, छान आहे मला.
ते म्हणाले काय मला घातले
दीदीच आहे ना?
हा, दीदीच आहे, घाल. या पाऊस लागत नाही मला, म्हणून
विहान म्हणते.
पाऊस लागत नाही काय?
टोपी घे.
हे विहान म्हणते काय मला घातले. अरे अतुलच
हा, बघ आता टेन्शन नाही असेल,
टोपी कुठं आहे?
हा, अरे
टेन्शन नाही बॅग.
तुझी टोपी कुठं आहे?
देवा
इकडे किती तुरंत इथं काय हा, ये.
इथं आहे. थांब, देतो तुला. हात बाहेर काढ, त्यातून हात बाहेर.
कसलं दिसायला लागले भारी. गाईज बघा किती छोटा विहान आहे, पण त्याचं जर्किंग बघा किती मोठं आहे. तोंड बघा पहलवान.
हे चांगलं झालं उलट. हो असं वाटायला यार. ए मला इकडंच ये. ओम गब्बर सिंग दिसू राहिले.
गब्बर सिंग कुठं आहे मला?
ते बुट घाल अतुल, बुट घाल.
इथं इथं.
हे असं वाटायला की काश्मीरला न्यायला लागले त्याला बर्फात खेळायला.
पॅक केलं पूर्ण.
हा, पूर्ण काश्मीरला
ध्यान तिकडं गाईज लोकांना बोल.
काय काश्मीरला जायचंय काय बर्फात?
हाय हाय कर की गाईज लोकांना तिकडं अजय
बसले पण तसंच.
थांब थांब, अच्छा इकडे इकडे.
मामा.
हा.
अरे वा, एक नंबर आहे करते बघा कसं दिसते गोंडस. त्यासाठी काय आणले?
खाऊ.
कुणी आणले?
अरे मामा, अरे मामा.
आतू मामा. हा बघा खावा आणले. दाखवू काय खावा आणले त्यासाठी. सकाळपासून खाऊ खाऊ मागत होता, काजू कतली आणली बघा. आता आम्ही विहानला आम्ही विसरलेलो, आम्ही गेलो मार्केटमध्ये, कामं केले आमचे आणि फास्ट आलो. आणि विहान आल्यानंतर म्हणालं खाऊ, त्याला खाऊ आणायचं विसरलंच आम्ही कामाच्या नादात. मग नंतर विहान रडायला, मग खाऊ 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 करायला लागला आज. तर मग आम्ही काय गेलो, आत्ता गेलो जस्ट त्यासाठी. आणि आता म्हटलं त्याला काजू कतली घेऊन या.
गाय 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 गाय.
आता खुश झालाय, खाऊ झाला, आता खुश झालाय. काजू कतली आणली. चला आता आम्ही चहा पितो सगळेजण. चहा चहा. तर इथं हे जे चपाती सुरू आहे आणि चहा चपाती आम्ही खाणार होतो, पण चहा चपाती खायची नाही का? का होते चपात्या संपतात.
有人，
चहा चपाती खायला बघा आमचं शूट सुरू आहे आणि शूट बघायला पब्लिक गोळ्या झाल्या आणि विहान पण आहे आणि अतुल अशा हा, आणि अतुल अशा गोळ्या घेऊन येणार आहे कम, ज्यानं वय कमी होणार आहे.
गाय.
बघा वय कमी व्हायच्या गोळ्या आहेत त्या, ते तुम्हाला व्हिडिओत दिसणार आहे
有人，
4 वर्ष एक गोळी खाल्ली की 4 वर्ष कमी.
कमी असं आहे. आणि हे बघा पब्लिक बघायला बसले इथं.
परत गेला बघा तिथं, बघा आहे का कसं आहे हा बघा, काही झालंच नाही, मी काही केलंच नाही अशी येते आणि हा, हेच आहे. काय हे वरचा तर कट्टा तयारच होता आणि हे बघा खाली फरशा नुसतं होत्या, तर त्या फरशांना मम्मीने झाकलं. मम्मी आणि पप्पा हे करत होते संध्याकाळी 5 वाजता.
ते गोगलगाय किडा गोमा निघतात ना पावसाळ्यात. कसं असतंय, गोगलगाय ते असे गोमा असतात त्या, आणि जरा जर पायाला वळवळलं तर नको वाटतं या <laughs> पावसात. त्यामुळे म्हटलं जरा आपल्या भळी तेवढ्या फरशांच्या खालच्या भळी मुजूया आणि त्या मुजवल्या.
म्हणजे हे तात्पुरतं केले एवढं आहे ना, तात्पुरतं केले म्हणजे.
हा हा तात्पुरता नाही, इथं असंच पाहिजे कच्चं. कसं लाकूड फोडताना काय झालं तर काय वाटत नाही, जीवाला लागत नाही. मजबूत केलं फरशा बिरशा लावून ते लाकूड फोडता येत नाही, काय करता येत नाही. हे कच्चा ह्याच्यावर चालतंय.
हे बघा असं सिमेंटने एवढं करून घेतले, एवढं सगळ्या गोष्टी बघा इथं प्लेन सिमेंट लावले आणि हा म्हणजे हे गंजावं नाही म्हणून याला वर.
आणि ह्याला पण आणि जरा उंच केलं मी ह्याला जरा. हा,
आता उद्या सकाळी पाणी, आत्ता हळूच त्यांनी बंब लावलाय मम्मीनं.
पाणी मारायला लागत नाही आता उद्या.
हा नाही लागत नाही पाणी मारायला, होय,
हे गारवा जे आहे ना, हे गारवा आहे ना, ह्यानंच गारतोय आणि पाणी लागलं.
त्यामुळे हळू बंब लावला आता सकाळी. हे कट्टा असल्यामुळे काय टेन्शन नाही, पण खाली उभारायला लागलं ना. सो असं करून घेतले बघा घरातल्या घरात, घरातल्या दोन मिस्त्रींनी, एक मम्मी आणि पप्पा. बघितला मम्मी पप्पा काय करत होते. मी आराम केलं, म्हणजे आम्ही मार्केटमधनं जाऊन आलो आणि मी जरा कंटाळलो थोडं, मग आराम करूया म्हटलं. आराम केलं तर ह्याने उठून ते करत बसले. तर सगळं घरातच भरवलं, हळूहळू सिमेंट आणलं, सगळ्या फरशा वगैरे झाकल्या, म्हणजे घरातच मिस्त्री बनतोय आम्ही कधी कधी असं घरातल्या कामासाठी. तर ते झालं. मग ते झाल्यानंतर आम्ही जेवलो. हे बघा चेहरा कसा पडलाय बघा पूर्ण, कारण की कंटाळलेले आज. मी उभाच होतो किती 2 ते 3 तास कंटिन्यू उभाच होतो, त्यामुळे लय वैतागले. सो चला आता जेवण झाले, आता आपण इथंच ब्लॉग एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Bye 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 bye.